तरुणांना रोजगार देण्याचे शाश्वत स्रोत म्हणजे मांजरा परिवार. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचे प्रतिपादन. लोकनेते राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या संकल्पनेतून उदयास केलेला मांजरा परिवार आज लातूर जिल्ह्याच्या विकासात मोठे योगदान देत आहे. केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांनी रेल्वे बोगी कारखान्यातून 1 लाख रोजगार निर्माण होणार असल्याची बतावणी केली होती, परंतु गेल्या 7 महिन्यात या बोगी कारखान्यातून एकही रोजगाराची निर्मिती झाली नाही. याउलट मांजरा परिवाराने हजारो रोजगार निर्माण करून तरुणांच्या हाताला काम दिले. म्हणूनच तरुणांना रोजगार देण्याचे शाश्वत स्रोत म्हणून मांजरा परिवाराकडे पाहिले जाते. त्यामुळे आगामी काळातही मांजरा परिवाराशी आपले नाते काय राहील, अशा विश्वास राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी येथे व्यक्त केला. ते लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकुर्गा तालुका लातूर येथील शाखेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन 16 ऑगस्ट रोजी माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी एकुर्गा येथील छत्रपती शाहू विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी लातूर जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार धीरज देशमुख, माजी आमदार त्र्यंबक भिसे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनंजय देशमुख, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन श्रीपतराव काकडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री शैलेश उडगे, विलास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्याम भोसले, विलास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवींद्र काळे, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद जाधव, बाजार समितीचे उपसभापती सुनील पडिले, नारायण पाटील, तुकाराम गोडसे, सचिन शिंदे, नीलकंठ बचाटे, श्रीनिवास शेळके, गुरुनाथ गवळी, बाळासाहेब बिडवे, सचिन सूर्यवंशी, विशाल पाटील यांच्यासह बँकेचे सर्व संचालक मंडळ आणि मान्यवर उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.